अहो फार सोपं आहे. तुका म्हणे सोपे आहे शहाणा तो धनी.
सर्व घेत
फक्त शिकवणारा आणि घेणारा दोन्ही शाणे पाहिजे. इथं देणाराही शाणा नाही, घेणाराही देणारा हातचा राखून देतो, घेणारा उपकार म्हणून घेतो. म्हणजे चांगलं झालं तर माणूस अरे वेडी लोक, एखादा माणूस जर श्रीमंत झाला, प्रसिद्ध झाला तर खुशाल म्हणतात भिकारी होता ती, मी मोठं केलंय, तू कोण आहे रे? तुला आधार देऊन ठोकला पाहिजे लागा. आहे कोण? कोणीच कुणाला मोठं करत इथं मोठं फक्त एकच करतो, तो म्हणजे परमात्मा आणि स्वतःचं कर्म. याच्या पलीकडे कोण कुणाला मोठं नाही करत. आपणच आपल्याला मोठं करतो आणि आपणच आपल्याला खचवतो, हे लक्षात घ्या. जिंकायचंय तर स्वतःपासून आणि हारतो सुद्धा स्वतःपासूनच, लोकांपासून. मग कधी कुणाला म्हणू नका की मी याला मोठं केलंय. कोण कुणाला मोठं करत? देणाऱ्याचं काम आहे देणं, घेणाऱ्याचं काम आहे ज्यांना दिलंय त्याची जाणीव ठेवणं. कारण ज्ञानी असं ज्ञानी म्हणतात, ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने गिधले माझे हाती. देणाऱ्याची जाणीव आहे म्हणून घेणाऱ्याची किंमत आहे, हे लक्षात घ्या. मग देणाऱ्याची जाणीव ठेवा. अरे पचवणारा सुद्धा परमात्मा आहे. काय काय माणसं म्हणतात त्याला पचलं नाही म्हणतात ना, गणेश महाराज म्हणतात ना, त्याला पचलं नाही. का पचलं नाही?
हाती
त्यांनी आती खाल्लं. अशी बरीच असते इथं सुद्धा. नाही इथं नाही हो, गावात महाराज मंडपातली गोड आहेत रे, मंडपातल्याचं काय कौतुक करावं. तुम्ही इथं आलायत हेच तुमचं परम भाग्य आहे, कारण इथं यायला देवाला सुद्धा जमत नाही जे तुम्ही इथं येऊन बसलाय. पाठीमागचे टांगड्यात हात घालून बसलेले, टाळ्या वाजू वाटले तर वाजवीच झाले. हा काय कीर्तनाला बसायची पद्धत आहे का तुमची? हा असे बसतात जस काय घाटावर बसले ती मातीला आल्यासारखे. हसू वाटलं तर हसत जा, माय हसू वाटलं मोठ्यानं हसायचं. तुम्हालाच का म्हणलं ह्याचं काही कुठं बी असतंय, बसला टपरीवर ख्या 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 कुठं बी हसत्यात. आपल्याला मोठ्यानं हसाय भेटतं का? बरं आपण चार माणसात मोठ्यानं हसलो, लोक चांगलं म्हणतात का? इथं कुणाचा आवाज किती कळत नाही का, चान्स मारून घ्यायचा, आनंद व्यक्त करायचा ग. आम्ही तुकोबारायांना म्हणलं काय केलं तुकोबाराय? तुकोबाराय म्हणले मी काहीच केलं नाही, मन करा रे सकळ सिद्धीचे, मी दुःखच वाटू दिलं नाही, म्हणून मोक्ष अथवा बंधन.
प्रसन्न
It's all depend your mind, peace of mind. तुम्ही मानलात तर सुख आहे, नाही मानलं तर नाहीये.
नाही.
देव सुद्धा तसाच आहे, मानला तर नाही तर नाहीच आहे, मान्यवर आहे. आणि हे मानणं त्याला कळतं ज्याची परंपरा प्रबळ आहे. कारण ज्ञान तेव्हा जन्माला येतं जेव्हा व्यक्ती नसतो. माझी वाक्य लक्ष देऊन ऐका बरं का. ज्ञान तेव्हा जन्माला येतं जेव्हा व्यक्ती जन्माला येत, व्यक्तीच्या आधी ज्ञान जन्माला येतं. न्यायशास्त्रामध्ये वर्णन करतात आत्मा हा ब्रह्मचैतन्य आहे, निर्गुण निराकार आहे. आत्म्याला कुठलं स्वरूप आहे तर ते ज्ञान आहे. आत्मा हा कधीच मरत नाही आणि त्या ज्ञानाच्या जोरावर माणूसही जिवंत राहतो आत्म्याच्या स्वरूपाने. मग ज्ञान एवढं श्रेष्ठ आहे जे परंपरा टिकवतं, प्रारब्ध जगवतं आणि माणसाला एवढं मोठं करतं की तो मेल्यावर सुद्धा मरत मरणीची सरे उत्तमची उरे. आणि त्याच्यासाठी तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे घातली या वय. जे घडवतात त्यांना ठेचता आलं पाहिजे रे. लोकांचं अवघड झालंय. आणि मायबाप लेक आहे म्हणून सांगते, बहीण आहे म्हणून सांगते, गाव माझं, माती माझी, परंपरा माझी, संस्कृती माझी, मग इथं वर्चस्व सुद्धा माझाच असलं पाहिजे, या मतानं जगलं पाहिजे. क्वाटरीसाठी कोंबडीसाठी साहेब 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 भिकारी आहे का रे? सांगता का साहेबाच्या रे? डीपीला साहेब, प्रोफाईलला साहेब, साहेब माझा बाप आहे, तुझा पेटी मग बाप आपल्याच बापाला म्हणायचं. कळलं त्यालाच कळलं. लय भानगडीत पडत जाऊ नका. आणि एक वाक्य सांगू, परमार्थ परमार्थ म्हणजे काय रे? आधी सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या. कारण एक लक्षात ठेवा, स्वतःकडे असलं की माणूस इच्छा करत बोलल्यावर झोमतं माझं बोलणं, पण मी बोलणार. ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार केला देव लवकर भेटतो. आता इमानदारीनं सांगा, आपल्या ताटात लाडू असल्यावर दुसऱ्याच्या ताटाकडे नजर जाईल का? कळलं त्यालाच कळलं. साधी गोष्ट आहे, शुगरवाल्याला लाडू जास्त खाऊ वाटतो का तर त्याला डॉक्टरनं सांगितलंय खाऊ मरशील, मग ती गपचूप खातो, लोकांना दिसू देत. पण त्या येड्याला कुठं माहितीये, त्याला नाही कळत, डॉक्टरला तरी कळत नाही यानं खाल्ली होती, ते दाखवतं ना मीटर तिथं. तशीच अवस्था आहे, अवघड आहे रे. त्याच्यापेक्षा लाडू खा आणि गप राहा. जरा डोकं वापरत जा. आणि आपलं चुकतंय की आपण त्या भामट्यांच्या पाया पडतो. मला काय नीतिमत्ता आहे रे, महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं, हे मान्य आहे तुम्हाला? अरे माणसं आहे का भूत आहे तुम्ही? महाराज लोकांच्या पाया पडून लेकरं झाली असती, लग्न बॉम्बला केली असती. कळलं त्यालाच कळलं. असं डोकं वापरत जा रे. महाराज म्हणतात नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती, नये फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. हे आपला वारकरी संप्रदाय सांगत नाही. शेंदरी इंदरी दैवते म्हणणार आपला देव नाही, आपल्याकडे एकच आहे, विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, बहीण बंधू चुलता भ्राता, विठ्ठल माय बाप चुलता. आमच्यासाठी सर्वस्व परमात्मा आहे. आम्ही असं बोलतो नाही फिरत. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमीन, चित्त नाही नामी नामासी विनमुख तो नर हरिविन धावया.
करीतो
काय करावं ठाईच बैसुनी आवडी अनंत न लगती सायास सुखे येतो घरा.
भाविक
अरे सगळ्यात सोपं आहे नाम संकीर्तन.
साधन पैसो जन्मांतर
जळतील पापे योग याग विधी वायाची उपाधी.
धर्म
म्हणून फक्त हरिमुखे समजून घेत जा जरा.
मना
कारण चहुवेदी जाणं साई शास्त्री कारण अठराही पुराण हरिसेवाती हरिमुखे.
हरिचे मना
ज्याने म्हटलं त्याला कर्माचं बंधन नाही हो. तुम्ही आम्ही बांधलेली माणसं आहात. अदर्श संतत आणि कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. तुमचं आमचं ठरलेलं आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या संसारे पौदस्तारे कृपया पारे पाही मुरारे. त्याला पर्याय एकच आहे, भज गोविंदम भज गोविंदम भज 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 गोविंदम. पण आम्ही भजलं सुद्धा वेगळ्यालाच रे, ते कळलंच नाही. आमच्यात देव सुद्धा मार्केटिंगवर आहे.
खरे का खोटे? अरे वडजलकर बोलत जा ना. वाटलं तर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. तुम्हाला वाटायचं आम्ही हिला द्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोल, बोलत जरे. मी काय तुम्हाला शास्त्रवेद विचारते का? साधा प्रश्न आहे. आजकालचा देव मार्केटिंगवर झालाय की नाही? हो की नाही? एवढं बोलून सुद्धा काय काय धटकुले बोललेच नाही, त्याला माझी जिरवायची. ती कीर्तन झाल्यावर म्हणणार एवढी बोलत होती, बोल बोल, अक्का मंडप बोलला, पट्ट्या बोललाच नाही. खाता कशाचा करता कशाचा? काय आहे काय तुमच्याकडे? चल आम्ही भिकारी आहे रे, पण आम्हाला माहित आहे होई ना पंढरीचा.
भिकारी
आम्ही भिकारी याच्यात सुद्धा आम्हाला स्वाभिमान आहे, कारण आमच्याकडे संपत्तीला संपत्ती म्हणत नाही. मला शास्त्र वर्णन करतं, विपदो विपदो नाही व संपदो न संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आणि भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती. ज्याला जपता आली तो श्रीमंत. आणि टाळ्या वाजू वाटल्या तर प्रेमानं वाजवीच. तुम्ही माझ्यावर उपकार करताय. घे धर, घे धर. शेवटचं आहे ना कीर्तन, जरा एनर्जी दाखवा. माणसं म्हणतात काय बोलतात आहे, पुढच्या वर्षी काय सप्ताह नाही का? तू आहे का पुढच्या सप्त्यापर्यंत तू टिकशील याची गॅरंटी तुला? मग हाय तेवढं इथं कर, पुढचा विचार करू. जरा डोळे उघडा माऊली, सत्य स्वीकारा. माणसांचं एवढं वाईट झालंय, डोळ्यासमोर सत्य तरी माणसं स्वीकारत. ते आपण म्हणतो बघा, झोपलेल्याला उठवायचं सोपं असतं, अवघड कुणाला आहे? आपण त्यातलेच आहेत. आपल्याला कळत नाही असं नाही, पण आपण कळून सुद्धा म्हणजे येडगावला जातो नाही का, काय ते हा मला कशाला बोलवलं बरं? नाही असंच आहे ते बघा, अवघड आहे हो माऊली. म्हणजे काय विचार करण्याची बुद्धिमत्ता तुमची नवल वाटते कधी कधी. ज्ञानोबा तुकोबाराय तुम्हाला कळलं नाही आणि भलतेच तुम्ही वाचत बसता. घरात विठुरायाचा फोटो नाही, तुकोबारायांचा ज्ञानोबारायांचा फोटो नाही, म्हणजे टकल्यावरची केस काढून टकल्यावर केस येणार तरी तिरुपतीला मरतो, पण तरी पाय केलाय पण तिकडे खपत नाही. अरे माझा देव तर केस बी मागत नाही, मागतो का? देव वेगळा आहे असं नाही रे, पण तुम्हाला काय तिकडे लाडू आवडतो का? तिकडे टिरपा काढू काढू जाता आणि इकडे मरत का? ते अमंगळ आहे चंद्रभागेचं पाणी, तू लय स्वच्छ, पण केलं कुणी घाण. आणि मला एक आणि या वागणुकीमुळे या वागणुकीमुळे व्यावहारिक जीवन सुद्धा तुम्हाला मला कळत नाहीये, साधं जीवन सुद्धा कसं जगावं हे कळत नाही. अरे साधं आहे रे, ज्याला मानव जन्म कळाला, ज्याला मी कळालो त्याला देव कळाला. माझी वाक्य लक्ष देऊन नाही का कीर्तनातली? ज्याला मी कळाला त्याला देव कळाला. कारण या ज्ञानभक्ती सहज भक्तू एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. ज्याला ज्ञान कळालं त्याची भक्ती आहे, आणि ज्यानं भक्ती केली त्याचं ज्ञान परिपूर्ण आहे, आणि ज्याचं ज्ञान परिपूर्ण आहे त्याला माहित आहे देव कुठे आहे.
मग तो फिरत, त्याला माहित आहे वैकुंठी तू ऐसे, त्याला माहित आहे उपजोनिया हितच यावं लागणार आहे, पर्याय.
नाही सुरती नाही.
तर अभंग कसा आहे, तुकोबाराय भगवंताकडे मागणी करतात. बरं, मागणी अशी आहे जी मागणी अधिकार असल्याशिवाय पूर्ण होणार, कारण इथं माणसाचा जन्म माणसावर अवलंबून नसतो. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, सटवीची राती जीविन विसंबी वाती, तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. सटवी पाचव्याच दिवशी जन्म मृत्यू ठरवून जाते. आपल्या हातात आहे का? तर ज्याला कर्म आहे त्याला मृत्यू, आणि ज्याला मृत्यू आहे त्यांना पुढच्या जन्माची अपेक्षा करण्यात मजा. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरावं. मग तुकोबाराय कुठल्या जोरावर एवढं मोठं मागणं मागतात? अधिकार. कुठला अधिकार? नाम घेता कापे मिळाला कशाने?
यमा
नामचिंतनाने. कारण योगांचं योगी ज्ञानोबाराय म्हणतात, महाराज काय आवडतो तुम्हाला? योगी हो तुम्ही, तपस्वी तुम्ही, जीवनात येऊन काय करायला आवडेल बरं? महाराज म्हणले माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा.
येईन गुढी
कारण जो त्याची वारी चुकला नाही त्याला ही वारी चुकते, पण ज्याची ती वारी चुकली त्याला ही वारी चुकत. किती नम्र समर्पक. काय म्हणतात तुकोबाराय? कुणब्याच्या कुळात जन्माला आलेला साधा पोरगा आहे मी, काय रे देवा माझ्याकडे? कोण म्हणताय? कोण म्हणताय? तुकोबाराय. तुकोबाराय कोण? आपल्या व्यवहारिक दृष्टिकोनातून विचार केला तर त्या भागातले सगळ्यात मोठे सावकार, पासष्ट लाखाची सावकारकी माझ्या तुकोबारायांची. किती लाखाची?
पासष्ट
पडझलकर किती लाखाची?
पासष्ट
आत्ताचे नाही, साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वीच आहे. आणि मोठी माणसं तुम्ही माझ्यासमोर बसलेली, तीस चाळीस वर्षापूर्वी किती रुपये तोळा सोनं होतं? आताच्या स्थितीला साठ हजार रुपये धरू आपण, तोळा कमी जास्त होतं पण साठ धरू. तीस चाळीस वर्षापूर्वी किती रुपये तोळा होतं? विनेकरी दादा, तुमचं लग्न झालं? विचारलेलं बरं असतं मला. हा, मग तुमच्या लग्नात किती ना तोळा सोनं होतं? एक अंदाज म्हणजे चार हजार. चला, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली? बावीस वर्ष. चला, म्हणजे बावीस तीस वर्षापूर्वी चार दोन हजार त्या हिशोबाने धरू आपण. पावणे तीनशे ते चार पावणे साडेतीनशे ते पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे तुकोबारायांचा. आत्ताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, आताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा, अशा हिशोबानं तुकोबारायांची पासष्ट लाखाची सावकारकी.
दहा लाख रुपये
Think about it. आपला टू बी एच के, एक फोर व्हीलर आणि एक बुलेट, तरी बट्टा बट्टा वाजवता. सत्याच्या मंडपापासून कीर्तन चालू असताना वाजवतो. दाद्या हप्ते फेड पुन्हा वाजव. तू ज्या मंडपासमोर वाजवतो त्या मंडपाचं महत्वच माहित नाही तुला. हा, काय वाटते? संत गरीब होते. जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
काय ताकद आहे महाराज संताची. नाथांच्या गेलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवत होता. श्रीमंती, अरे तुमच्या आमच्या दहा पिढ्या ऐकल्या तरी संतांचं मोलमाप तुम्ही आम्ही करू शकत? एवढा पैसा आहे तुकोबारायांकडं. आणि फक्त पैसा आहे असं नाही, या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय, हे लक्षात घ्या. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज कुणी माफ केलं?
तुकोबाराय.
जगद्गुरु तुकोबारायांनी.
तुकोबाराय.
एकट्या दुकट्याचं नाही, पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. किती बैलगाड्या?
पंचवीस.
एका कर्जपत्रावर दोनशे ते तीनशे एकरी जमिनी, शंभर ते दोनशे तोळे सोनं तुकोबारायकडे घाण होतं. अशा कागदांनी किती बैलगाड्या एवढ्या इंद्रायणीत बुडवल्या. सोपं आहे का? आपल्याला जमणार आहे का? आपण पटी देताना विचार करतो सप्त्यात किती देऊ, अख्ख्या बैलगाड्या बुडवल्या. सोपं नव्हतं रे. आजकाल तुमचं आमचं चुकतं म्हणून तुम्हाला बघावं लागतं का? शेतकऱ्याची पोरगी म्हणून माहिती आहे कुठं चुकतं कुठं नाही. लय काय म्हणून सांगताय. इमानदारीनं सांगा दादा, आपण जर पाचशे हजारावर मतदान केली नसती आपल्याला भ्रष्टाचार आला असता? सुरुवात कुठून झाली? आपल्यापासून. आपल्याला खायची सवय लागली म्हणून त्यांना खाऊ घालायची सवय लागली. कळतंय ना? जरा विचार करा. अरे शेतकरी पोशिंदा आहे जगाचा, पण सगळ्यात वाईट दिवस त्याच्यावर येतात. तो गरीब आहे असं नाही, पण तुम्ही गरिबी आणली त्याच्यावर. साधी गोष्ट आहे दादा, हे जॅकेट जर मी शिवलंय याची किंमत कोण ठरवतं? टेलर मी या जॅकेटचा, याची किंमत कोण ठरवतं? मीच ठरवतं ना. शेतकऱ्याच्या मालाची किंमत ठरवायचा अधिकार स्वतः शेतकऱ्याला भेटल्याशिवाय शेतकरी राजा होत नाही, हे जगातलं सगळ्यात मोठं सत्य आहे. त्या वर बसलेल्याला सांगा, विमा पॉलिशा, कर्ज योजना, ढगफुटी, गारा देऊ नको. आज आपल्याकडनं दोन रुपयाला लिंबू घेतला जातो आणि बारा रुपयाला व्यापारात विकला जातो. दहा कुणाच्या पडले? दलालाच्या. दोन कुणाच्या पडले? आपल्या. त्यातला आणायला एक आणि काढायला एक, टेम्पोचं भाडं खिशातनं. हातात काय पडलं? ढेकळं. पुन्हा काय काय तोंड वासन म्हणतात, ती पैशासाठी आत्महत्या करतात. पैशासाठी तुझ्या दोन तीन लाखासाठी आत्महत्या करावा एवढाही निर्दयी मनाचा बाप नाही रे माझा. कुणाला वाटतं माझ्या बायकोचं कुंकू पुसून मी मरावं? कुणाला वाटतं माझी लेकरं बाळं उन्हातान्हात टाकून मी त्यांना वाऱ्यावर सोडून मरावं? आणि माझ्या शेतकरी बापाचा विचार कराल तर माझा बाप एवढ्या मोठ्या मनाचा आहे, जेवढा जीव त्याचा पोटच्या लेकरावर असतो ना तेवढाच जीव त्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा असतो. एवढ्या मनामोठाने तो प्रेम करतो. उगाच उगाच जीव देणार नाही रे. आपलं चुकतंय रे. अरे काय सांगायचं माऊली, आपण शेतकरी आहे पण आपल्या रानात जी कामाला येत आहे ती आपल्यापेक्षा श्रीमंत आहे. आपलं घर पात्र्याचं आहे, ती इशित आहे. बरोबर आहे. चारशे रुपये हाजरी आहे, द्राक्षाची बाग लावली, गारा पडल्या, पडल्या तरी बोलवतोय, नाही पडल्या तरी आपल्यालाच बोलवतोय. काढाय कोण आहे दुसरं?
काय आपल्या काय हातात पडलं? राखायचं मी, पोसायचं मी, वाढवायचं मी आणि ठरवायचं कोणी? भलत्यांनी. का आले हे दिवस आपल्यावर? आपल्या वागणुकीमुळे. त्याला सांगा, मला तुमच्या कुठल्याच व्यवहाराची किंवा तुमच्या कुठल्याच विमा पॉलिसीची गरज नाहीये बाबा. फक्त आमचा अधिकार आम्हाला दे, आम्ही सुखाने खाऊ रे.